नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 20 जून 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज बँक निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग नंतर थोडंसं सेलिंग देखील झालं. आपल्याला माहिती आहे की जेव्हा जेव्हा गॅप अप ओपन होतं तेव्हा आदल्या दिवशीचं क्लोजिंगची जी रेंज असते ती आपल्याला सपोर्ट म्हणून काम करते आणि त्या पद्धतीनं इथे खाली आल्यावर सपोर्ट म्हणून काम केलं गेलं आणि मग एक मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली. मी प्रीमियम ग्रुपवर पण सांगितलेलं होतं की जर आपल्याला गॅप अप ओपन होतंय त्यामुळे आता वरच्या दिशेनं मार्केटची मुवमेंट होऊ शकते. साधारण 50,500 50,400च्या आसपास असणारी बँक निफ्टी त्याच वेळेला सांगितलं होतं की काय होऊ शकतं, 50,800 50,900 ते 51,000 या दिशेनं जाऊ शकते. आणि तुम्ही बघू शकता की आपल्याला अगदी पहिल्या काही वेळातच म्हणजे जवळजवळ पहिल्या एका तासामध्येच आपल्याला 51,000ची लेवल क्रॉस सुद्धा केलेली आपल्याला बँक निफ्टीनं दिसते. 51,250 पर्यंत हाय बनवला. पुन्हा एकदा आपल्याला मोठं सेलिंग बघायला मिळालं. आता जनरली काय होतंय मार्केटमध्ये, जी दिशा पकडते, आता ब्रेकआउट तर मिळाला पण ब्रेकआउट नंतर जी दिशा पकडते त्या दिशेनं आपल्याला मार्केट एक मोठी मुवमेंट करताना बघायला मिळतं. तर त्यामुळे एकदम आपल्याला इथे एकदम सेलिंग आलं. पुन्हा इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे एक मॉर्निंग स्टार म्हणजे ह्या जर तीन कॅन्डलचा विचार केलात तर ह्या तीन कॅन्डलमध्ये तुम्हाला मॉर्निंग स्टार पॅटर्न बनलेला लक्षात येईल. तर इथे मॉर्निंग स्टार पॅटर्न बनला आणि त्याच्यानंतर मॉर्निंग स्टार पॅटर्नच्या ब्रेकआउट नंतर तुम्ही बघू शकता की आपल्याला आणखीन एक तेजी बघायला मिळाली. म्हणजे एक काळ असा, एक वेळ अशी होती की ज्या वेळेला आपण बँक निफ्टीमध्ये 1,500 पॉईंटची तेजी बघत होतो. त्यानंतर अर्थातच एवढी तेजी म्हणजे अगदी 52,000ला आपण टच केलं होतं, जवळजवळ टच केलं होतं. तर एवढी तेजी झाल्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग येणं साहजिकच आहे.
आता जर तुम्ही हे बघितलं तर हे कशामुळे झालं हे आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल, कारण आपल्याला जर प्राइस ॲक्शन व्यवस्थित समजून घ्यायची असेल, शिकून घ्यायची असेल तर हे कशामुळे होतं हे समजून घेणं आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. तर मी त्याचं कारण तुम्हाला सांगतो आणि त्याचं कारण मी तुम्हाला कालच सांगितलेलं होतं. त्याचं कारण कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये तुम्हाला कळलंच असेल की त्याचं कारण असं होतं की आपल्याला जर तेजी होणार असेल तर शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं, हे मी तुम्हाला कालच सांगितलेलं होतं. आणि आपण हे सुद्धा बघितलेलं होतं की 50,500च्या जवळ म्हणजे ह्या लेवलच्या जवळपास आपल्याला खूप शॉर्ट पोझिशन झालेल्या होत्या. मी तेच सांगितलं होतं की उद्या जर बँक निफ्टी वर याच्यावर जर टिकली तर काय होणार आहे, 51,000ला तर आहेच, पण 50,500 50,600 पासून वर सर्व लेवलला आपल्याला काय होऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की इथे अगदी 50,000 पासून 51,000 पर्यंत आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळालं आणि त्याच्यामुळे आपल्याला इथे काय झालं, मार्केटमध्ये ही मोठी तेजी झाली, थोडंसं पुन्हा खाली पण आलं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला एक नॉनस्टॉप तेजी बघायला मिळाली. आता हे झालं आज जी झालेली तेजी होती ती कशामुळे झाली. आता ह्याच्यासाठी आपण कसं ओळखायचं असतं, तर तुम्ही जर सलग हे व्हिडिओ बघत असाल, मागचे 3-4 दिवस मी तुम्हाला एक गोष्ट सातत्यानं सांगतोय की मार्केटमध्ये काय होतंय, मार्केटमध्ये आता कॉम्प्रेशन बघायला मिळतंय, असं मी मागचे 3-4 दिवस सांगत होतो. कॉम्प्रेशन ह्याचा अर्थ काय, व्होलॅटिलिटी कमी होतीये, पहिल्यांदा मोठी रेंज असणार, हळूहळू रेंज आपल्याला इथे कमी कमी व्हायला लागलेली दिसतीये. मग ह्याला म्हणतात कॉम्प्रेशन. म्हणजे आपण जसं एखादं स्प्रिंग असेल आणि ती आपण दाबून ठेवली तर जेव्हा सोडू त्यावेळेला त्याच्यामध्ये एक्सपान्शन होतं. तर त्या पद्धतीनं आपल्याला इथे प्राइसचं कॉम्प्रेशन दिसत होतं आणि म्हणून मी मागच्या आठवड्यातच प्रीमियम ग्रुपवर बँक निफ्टीची एक स्ट्रॅटजी दिली होती. शक्यतो चालू मार्केटमध्ये कुठली न्यूज नसेल अशा वेळेला कधीही लॉंग स्ट्रॅडलची स्ट्रॅटजी मी सांगत नाही. मात्र मागच्या आठवड्यात प्रीमियम ग्रुपवर मी लॉंग स्ट्रॅडलची स्ट्रॅटजी दिली होती आणि त्याचाही रिझल्ट मी तुम्हाला आत्ता इथे दाखवणार आहे की काय झालं, की ज्या वेळेला आपल्याला ब्रेकआउट येईल त्याच वेळेला मी सांगितलं होतं की येणारा ब्रेकआउट जो असणार आहे तो खूप मोठा असणार आहे, 500-600 पॉईंट पुरता मर्यादित असणार नाही तर त्याच्यापेक्षा जास्त असेल. तुम्ही बघू शकता आलेला ब्रेकआउट जो होता तो तुम्हाला इथे लक्षात येईल केवढा मोठा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला. म्हणजे साधारण इथे ज्या वेळेला ब्रेकआउट आला काल, तर त्यानंतर इथपासून जर तुम्ही बघितलं तर अगदी इथपर्यंत एवढी मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली. मग आता ही कॅप्चर कशी करायची, तर त्याच्यासाठी मी लॉंग स्ट्रॅडल स्ट्रॅटजी सांगितली होती आणि जी आपल्याला इलेक्शनच्या वेळेला मी सगळ्यांनाच सांगितली होती. म्हणजे आपण ओपन ग्रुपवर मी तुम्हाला ती स्ट्रॅटजी सांगितलेली होती आणि इलेक्शनच्या रिझल्टच्या वेळेला सुद्धा त्या स्ट्रॅटजीनं अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट दिलेला होता. तर आपल्याला मार्केटमध्ये काय लक्षात ठेवायचं असतं की वेळ, काळ, परिस्थिती बघून आपल्याला स्ट्रॅटजी निवडायची असते. एकच स्ट्रॅटजी घेऊन शक्यतो आपण रोज Trading करू शकत नाही. आपल्याला परिस्थिती कशी आहे, काय तयार होतंय हे एकदा समजलं की आपल्याला कुठली स्ट्रॅटजी वापरायची हे हळूहळू लक्षात यायला लागतं. तर त्या पद्धतीनं आपण इथे जी लॉंग स्ट्रॅडल स्ट्रॅटजी वापरली होती तर त्याचं मी इथे पेपर ट्रेडसाठी घेऊन ठेवलेला ट्रेड तुम्हाला दाखवतो. अर्थात पेपर Trading असल्यामुळे ॲक्च्युअल ट्रेड मी कधीच दाखवत नाही. तर पेपर ट्रेडमध्ये इथे तुम्हाला लक्षात येईल की ही स्ट्रॅटजीमध्ये ट्रेड घेतल्यानंतर मी ती एक्झिटच केलं नाही पेपर ट्रेड असल्यामुळे, आणि एक एक लॉटच त्याच्यामध्ये ट्रेड केला होता. साधारण ह्याच्यासाठी कॅपिटल 9,800 रुपये म्हणजे 10,000 आपल्याला कॅपिटल लागलं असं जर आपण धरलं तर एक वेळ असं होतं की आपल्याला 10,000ला 10,000 म्हणजे 100% मिळत होते. त्यानंतर ते वाढत जाऊन आपल्याला 10,000ला 20,000 रुपयाचं प्रॉफिट सुद्धा, 20-21 हजारचं प्रॉफिट सुद्धा आपल्याला एका लॉटमध्ये दिसत होतं, बरोबर. आणि फायनली शेवटपर्यंत आपण काहीच केलं नसतं तर क्लोजिंग जे झालं ते 14,170 रुपयाचं प्रॉफिट करून, म्हणजे आपली गुंतवणूक किती होती फक्त 10,000, त्याच्यावर आपल्याला प्रॉफिट किती झालं 14,000चं. म्हणजे मी काहीच केलं नाही. मी जर आधेमध्ये कुठेतरी काढलं असेल, कदाचित काही जणांनी 5,000 रुपयाच्या प्रॉफिटवर बुक केलं असेल, काही जणांनी 7,000ला केलं असेल. मी 1:1 जेव्हा झालं म्हणजे 10,000ला 10,000 जेव्हा मिळायला लागले, 100% जेव्हा रिटर्न आपल्याला मिळाला, त्याच वेळेला मी सांगितलं होतं की आता प्रॉफिट बुक करू शकता. कारण मला सुद्धा एवढी कल्पना नव्हती की 51,000 नंतर 51,250ची लेवल ब्रेक झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एक मोठी आणखीन रॅली बघायला मिळू शकते. तर त्यावेळेला आपल्याला काय झालं होतं, एक तेजी झाली होती, पुन्हा सेलिंग झालं. मग ज्या वेळेला आपण प्रॉफिट बुकिंग केलं ती अगदी योग्य वेळ होती, कारण त्यानंतर पुन्हा 500-600 पॉईंटचं सेलिंग झालं होतं आणि त्यानंतर पुन्हा तेजी झाली. पुढच्या वेळेला जेव्हा तेजी होईल त्यावेळेला आपण काय करू शकतो, नवीन पोझिशन घेऊ शकतो. पण आधी झालेलं जे प्रॉफिट आहे ते वेळेस बुक करणं आवश्यक असतं. आणि जर समजा इथनं थोडंसं वर जाऊन पुन्हा खालीच गेलं असतं तर मग आपल्याला प्रॉफिट बुकिंगची संधी मिळाली नसती, कारण आजच्याच एक्सपायरीचा हा ट्रेड होता. तर असे जर तुम्हाला चांगले चांगले ट्रेड समजून घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी थोडंसं प्राइस ॲक्शन समजून घेणं आवश्यक आहे. आणि तुम्ही जर प्रीमियम ग्रुपचे सदस्य असाल तर प्रीमियम ग्रुपवर जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते तर त्या त्या वेळेला त्या त्या वेळेनुसार आपण काही Strategies देत असतो. तर हे झालं आपल्याला आज बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे होऊ शकते ह्याच्यासाठी आपण काय केलंय, इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व इथे काढलेले आहेत. आता आपल्याला इथे दिसतंय की मी काय केलं, खालच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे ती मी साधारणपणे हा 51,250चा जो हाय होता, कारण त्याच्या आसपासच खाली येऊन पुन्हा बाउन्स झालेला आहे, त्यामुळे ती आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून ठेवलेली आहे. 51,250 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जर आपल्याला इथे ठेवायची असती तर 51,950च्या आसपास गेली असती, म्हणजे 700 पॉईंटचा आपल्याला इम्पॉर्टंट रेंज ठेवावी लागली असती. आणि एवढी मोठी रेंज ठेवणं आपल्याला काही योग्य नाही, कारण मग योग्य वेळेला आपल्याला ट्रेड मिळणार नाही. मग मी काय केलं, हे जे अंतर आहे, हे अंतर जे इथे एवढं दिसतंय ह्या अंतराच्या 50% काढलं आणि 50%च्या आसपास 51,600ला मी काय केलं, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवली. आता एवढं केल्यानंतर सुद्धा हा जो डिफरन्स आला आपल्याला हा 250 पेक्षा जास्त पॉईंटचा आला. त्यामुळे इथे काय केलं आपण, एक सेंटर लाईन सुद्धा काढली आहे. 51,425च्या आसपास ती सेंटर लाईन आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल 51,250 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल 51,600 आहे आणि 51,425 ही सेंटर लाईन आहे. माझ्या मते आता तुम्हाला सर्व पिक्चर क्लिअर झालं असेल. उद्या काय होऊ शकतं, उद्या निफ्टीची एक्सपायरी, आता निफ्टीच्या एक्सपायरीच्या वेळेला मी तुम्हाला निफ्टीचं सांगणार आहे, निफ्टीचं अनालिसिस करेन तेव्हा. तर उद्या जर समजा पुन्हा गॅप अप ओपन झाला, आता आज एवढी मोठी मुवमेंट झाली आहे त्यामुळे उद्या निफ्टीमध्ये लगेच खूप, बँक निफ्टीमध्ये उद्या लगेचच खूप मोठी मुवमेंट होईल अशी अपेक्षा आपल्याला ठेवता येणार नाही. उद्या कदाचित आपल्याला साईडवेज मुवमेंट सुद्धा बघायला मिळू शकते. पण जर आपल्याला उद्या सुद्धा मार्केट ट्रेंडिंग राहिलं तर काय होईल, वर जात असताना 51,600 ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट आली तर मग 51,700, 51,800, 51,900 अशी तीन टार्गेट पुन्हा बघायला मिळू शकतात. समजा फ्लॅट ओपन झालं, खाली जायला लागलं तर खालच्या बाजूला सपोर्ट आहे, पण तरी सुद्धा आणखीन जास्त खाली जायला लागलं आणि 51,250 ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग 51,150, 51,050 आणि 50,950 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, आज काय झालं आणि उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे आपण बँक निफ्टीच्या चार्टवरून समजून घेतलं. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि निफ्टीचा चार्ट समजून घ्यायचा आहे, कारण उद्या निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे. तर निफ्टीचा चार्ट मी इथे ओपन करतोय. निफ्टीसाठी सुद्धा आपण काय केलंय, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आणि दोन्ही बाजूची टार्गेट्स आपल्याला इथे दिसत आहेत. आता ह्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथे सुद्धा मी काय केलंय, ही लेवल किंवा ही लेवल वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिलेली नाही, ह्याचं कारण लक्षात घ्या. इथे सुद्धा साईडवेज आपल्याला मागचे 2 दिवस मुवमेंट झालेली <clears throat> लक्षात येते. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर आपल्याला ह्या ज्या दोन लेवल दिसत आहेत या दोन लेवल अतिशय महत्वाच्या आहेत, कारण ह्याच्या वर थोडा वेळ गेलं होतं टिकलं नाही, थोडा वेळ गेलं टिकलं नाही, इथे खाली थोडा वेळ आलं टिकलं नाही. आता उद्या ज्या दिशेनं रेंज ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं आला तेजी होऊ शकते, खालच्या दिशेनं आला मंदी होऊ शकते. इथे पण साईडवेज झालंय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मागचे 1-2 आठवडे आपल्याला असं लक्षात येतंय की ज्या इंडेक्समध्ये एक्सपायरी असते त्याच इंडेक्समध्ये ट्रेंडिंग मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. बाकीचे सगळे जे इंडेक्स असतात ते इंडेक्स शांत असतात. ओके, हे मी फक्त NSEच्या इंडेक्स विषयी बोलतोय, सेन्सेक्स विषयी किंवा बँकेक्स विषयी बोलत नाहीये. तर NSEच्या इंडेक्समध्ये आपल्याला ही गोष्ट बघता येते. त्यामुळे आज तुम्हाला इथे निफ्टी तसा फार मोठी मुवमेंट करताना दिसला नाही. अर्थात याच्यामध्ये व्होलाटाईल मुवमेंट झाली, गॅप अप ओपन झालं, ओपनिंग नंतर सेलिंग आलं, सेलिंग नंतर हळूहळू करत करत तेजी झाली, पुन्हा सेलिंग आलं, अशा प्रकारे व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. मात्र फार मोठी मुवमेंट जशी बँक निफ्टीमध्ये झाली तशी निफ्टीमध्ये आपल्याला बघायला मिळाली नाहीये. तर त्यामुळे ती उद्या बघायला मिळण्याची शक्यता आहे. आता ती वरच्या दिशेनं बघायला मिळते का खालच्या दिशेनं बघायला मिळते हे इंटरेस्टिंग असणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे 23,575 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, 23,475 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, समजा वरच्या दिशेनं आलं तर काय होईल, 23,575च्या वर 23,625, 23,675 आणि 23,725 अशा तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं, 23,475 ही लेवल ब्रेक झाली आणि खाली टिकत असेल तर मग 23,425, 23,375 आणि 23,325 ह्या तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं प्राइस ॲक्शननुसार अनालिसिस. आता आपण थोडंसं काय करणार आहे, ओपन इंटरेस्टनुसार अनालिसिस करणार आहे. तर त्याच्यासाठी मी काय करतो, तुम्हाला इथे ओपन इंटरेस्ट अनालिसिस दाखवण्यासाठी इथे सेन्सिबलचा चार्ट ओपन करतोय. याच्यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे निफ्टीचा चार्ट. तर इथे निफ्टीचा चार्ट आहे. निफ्टीचा चार्ट बघण्यापूर्वी थोडंसं मी तुम्हाला काही गोष्टी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर मी तुम्हाला जरा डिटेलमध्ये दाखवतोय हा सुद्धा चार्ट. तर आपल्याला एक रेंज मागचे बरेच दिवस तयार झालेली दिसते. म्हणजे अगदी आपण 10 तारीख पासून बघितलं तर 10 असेल, 11, 12, 13, 14 आणि 18, 19 अशा 2 दिवस, म्हणजे इथे बघितलं तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7 दिवस आपल्याला, म्हणजे 7 Trading डेज आपल्याला मार्केटमध्ये काय दिसतंय, आपल्याला दिसतंय की निफ्टी एका रेंजमध्ये राहतोय. आणि तुम्ही जर ही वरची ट्रेंड लाईन बघितलीत तर ही एकदा सुद्धा आपल्याला ब्रेकआउट आलेला नाही कुठेच, म्हणजे ह्याच्यावर ब्रेकआउट आलेला नाही. किंवा ही खालची लाईन बघितलीत तर आपल्याला लक्षात येईल एकदा दोनदा इथे खाली जाण्याचा प्रयत्न झाला, इथे टच होण्याचा प्रयत्न झाला, मात्र आपल्याला ह्याच्या खाली सुद्धा निफ्टी गेलेलं दिसत नाहीये. याचा अर्थ आपल्याला लक्षात ठेवायचा आहे की जर आपल्याला ब्रेकआउट आला, आता ब्रेकआउट कसा येतो, आत्ताच आपण बँक निफ्टी सारखा बघितला. आता वरच्या बाजूने येणार असेल तर काय होईल, आपल्याला गॅप अप ओपन होईल, वर जाईल. वर गेल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा की एक हाय बनतो. हाय बनल्यानंतर तिथून आपल्याला एक प्रॉफिट बुकिंग बघायला मिळतं, परत ह्या लेवल जवळ येतो आणि इथून जर पुन्हा वर जायला लागला तर आपल्याला काय होऊ शकतं, आणखीन तेजी बघायला मिळू शकते, जशी आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाली. सेलिंग होणार असेल तर इतकी मोठी प्राइस ॲक्शन होत नाही. सेलिंग होणार असेल तर काय होतं, जनरली ह्याच्या खाली आपल्याला ब्रेकआउट आला तर एक मोठं सेलिंग होतं, थोडंसं आपल्याला हे येतं, रिव्हर्सल येतं आणि पुन्हा जर खाली जायला लागलं तर काय होऊ शकतं आपल्याला, मग त्याच्यामध्ये एक मोठं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर सेलिंग व्हायला लागलं तर ते फास्ट होणार आहे, तेजी सुद्धा आजकाल फास्ट होतीये, तर त्याच्यामुळे दोन्हीमध्ये एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तुम्ही सुद्धा चार्टवर काय करू शकता, अशा प्रकारे लेवल काढू शकता. आणि इथे मी काय करतो, तर मी इथे कॅन्डल क्लोज होण्याची वाट बघतो, त्यानंतर त्याचा हाय जो असेल तो ब्रेक होण्याची वाट बघतो. मी असं नाही की ही लाईन ब्रेक झाल्या झाल्या किंवा ही लाईन ब्रेक झाल्या झाल्या लगेच इथेच ट्रेड घेत नाही. ती 15 मिनिटाची कॅन्डल आहे, ती आपल्याला ह्या लाईनच्या वर किंवा ह्या लाईनच्या खाली क्लोजिंगची वाट बघतो, बरोबर. क्लोजिंग झालं की समजा खालच्या बाजूला क्लोज झालं तर त्या कॅन्डलचा लो ब्रेक होण्याची वाट बघतो किंवा त्या कॅन्डलचा हाय ब्रेक होण्याची वाट बघतो आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये काय करतो, ट्रेड करतो. अर्थात ही झाली माझी पद्धत, तुम्ही मला ब्लाइंडली फॉलो करा असं मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही, तुम्ही तुमच्या अनुभवानुसार त्याच्यामध्ये ट्रेड करू शकता. तर आता आपण बघणार आहोत प्राइस ॲक्शननुसार आपल्याला काय दिसतंय. तर त्यापूर्वी आपण काय करूया, ह्या ज्या लेवल दिसत आहेत ह्या थोड्याशा मी हाईड करतोय. आता ओपन इंटरेस्ट अनालिसिस चेक करायचं आहे आपल्याला, तर त्याच्यासाठी मी काय करतो, ओपन इंटरेस्ट बघतो, फक्त 20 जून ही तारीख ठेवतो, बाकीच्या तारखा काढून टाकतो. 20 जूनची तारीख जर बघितली तर आपल्याला काय दिसतंय हे आता समजून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे तुम्हाला ओके, इथे जर बघितलं तर आता आजच्या ह्याच्यामुळे मोठ्या व्होलाटाईल मुवमेंटमुळे तुम्हाला असं लक्षात येईल की वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर वरच्या बाजूला इथे 24,000ला एक मोठा रेझिस्टन्स तयार झाला आहे, खालच्या बाजूला बघितलं तर 23,000ला एक मोठा सपोर्ट तयार झालेला आहे. म्हणजे आपल्याला असं लक्षात येते आणि आपण बरोबर मध्ये आहोत, 23,500च्या आसपास आहोत. 23,500ला काय स्थिती आहे, 23,500ला बघितलं तर सपोर्ट रेझिस्टन्स दोन्ही सारख्याच लेवलला आहेत, थोडा सपोर्टच जास्त आहे रेझिस्टन्सपेक्षा. तर त्याच्यामुळे काय आहे परिस्थिती, इथे सुद्धा अनेकांनी काय केलेलं असू शकतं, शॉर्ट स्ट्रॅडल बनवून मागच्या काही दिवसांपासून ठेवलेलं असू शकतं. आता काय होईल, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिशेनं आपल्याला मोठी मुवमेंट येणार आहे, म्हणजे मी तुम्हाला इथे दाखवतो, ज्या दिशेनं मोठी मुवमेंट येणार, वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट आली तर एक मिनिट हा, हे काढून टाकूया आपल्याला. ओके, तर वरच्या दिशेनं जर मोठी मुवमेंट आली आपल्याला, ओके, हे घेतलं की येतच आहे, ठीक आहे. वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट आली तर इथे जो आपल्याला सगळं रेड कॉलम दिसत आहेत, शॉर्ट पोझिशन बनलेले आहेत, त्यांच्यामध्ये शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं. खालच्या दिशेनं आपल्याला एक मोठी मुवमेंट येणार असेल तर इथे सगळ्या ज्या ग्रीन आपल्याला स्तंभ दिसत आहेत हिरव्या रंगाचे, हे सगळ्या लॉंग पोझिशन बनलेले आहेत, ते लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं आणि मोठी मुवमेंट होऊ शकते. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जर मोठी मुवमेंट खरोखरच होणार असेल तर आपण येणाऱ्या काही दिवसात एक तर 24,000ला टच करू किंवा 23,000ला सुद्धा टच करू शकतो. सध्या आपल्याला मुवमेंट अशी वरच्या दिशेनं जात असल्यामुळे वरच्या बाजूलाच ब्रेकआउट येईल की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. तर हे झालं आपल्याला कशा प्रकारे ओपन इंटरेस्ट अनालिसिस करायचं आहे. तर उद्या मोठी मुवमेंट आपल्याला अपेक्षित आहे, ज्या लेवलच्या रेंजच्या बाहेर जाईल त्या रेंजपासून आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. आता पटापट आपण उरलेले जे इंडेक्स आहेत दोन, तर त्याचा मी चार्ट आणि त्याच्यावरच्या इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल दाखवतोय. सगळ्यात पहिल्यांदा मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. तर इथे फिन निफ्टीचा चार्टचं तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. थोडंसं आणखीन ऍडजस्ट होऊ शकते. ओके, तर हा आहे फिन निफ्टीचा चार्ट. याचा पाहिजे असेल तर तुम्हाला इम्पॉर्टंट लेवलसाठी स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता मी पुढे जातो आणि फिन निफ्टी नंतर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट तुम्हाला दाखवतोय, ज्याचा सुद्धा तुम्ही पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट आणि त्याच्यावरच्या मी माझ्यासाठी काढलेल्या इम्पॉर्टंट लेवल. आता आपण पुढे जाऊया. मी तुमच्यासाठी काही स्टॉक शॉर्टलिस्ट करून ठेवलेले आहेत. तर त्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे आणि थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून मी तुम्हाला तुमच्यासाठी काढलेले जे स्टॉक आहेत ते दाखवायला सुरुवात करतो. पहिला स्टॉक जो आहे तो आहे आपल्याला ॲक्सिस बँक. ॲक्सिस बँकमध्ये आपल्याला आता काय दिसतंय, ॲक्सिस बँकमध्ये आपल्याला डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला दिसतोय. इथे आलं होतं, खाली गेलं, पुन्हा वर आलं, पुन्हा खाली गेलं आणि डब्ल्यू पॅटर्न तयार झाला. डब्ल्यू पॅटर्नचा आज ब्रेकआउट मिळाला आहे. त्याचबरोबर आपल्याला हे जे नेकलाईन आहे या नेकलाईनचा सुद्धा ब्रेकआउट मिळतोय. जर 1242च्या वर टिकत असेल तर हा स्टॉक येणाऱ्या काळामध्ये 1260, 1280 करत करत 1300 रुपयापर्यंत जाऊ शकतो. स्टॉकचं नाव आहे ॲक्सिस बँक. ॲक्सिस बँक या स्टॉकमध्ये आपल्याला आता ब्रेकआउट जवळ आहे. दोन गोष्टी होऊ शकतात, उद्या तेजी कंटिन्यू होणार असेल तर इथून वर ब्रेकआउट येऊ शकतो. जर आपल्याला तेजी न होता प्रॉफिट बुकिंग होणार असेल तर इथे ब्रेकआउट फेल्युअरचा सुद्धा एक मोठा ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, जास्त शक्यता वर जाण्याची आहे. RBL bank दुसरा स्टॉक आहे. RBL बँकचा आपल्याला इथे जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की थोड्या वेळात हां ओके ओपन झाल्यात, तर इथे आपल्याला काय लक्षात येईल की ही जी आपल्याला एक रेझिस्टन्स लाईन होती तर ह्या रेझिस्टन्स लाईनच्या आसपास आज आपण ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न केलाय. पूर्वी आपण 3-4दा प्रयत्न केला होता, मात्र तो फेल गेला होता आणि मोठं सेलिंग आलं होतं. त्याच्यावरची ही लाईन सुद्धा आपल्याला एक महत्वाची आहे. कोणत्या लाईन आहेत ह्या? खालची लाईन जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे ती लाईन आहे 267 रुपयाची. ही 267 रुपयाची लाईन आहे आणि ही 276 रुपयाची लाईन आहे. तर ह्या दोघांमध्ये आपल्याला रेझिस्टन्स आहे आणि आता जर तेजी कंटिन्यू होणार असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्या रेझिस्टन्समध्ये आणखीन एकदा तेजी होऊ शकते, त्यानंतर पुढच्या दिवशी आणखीन वर जाऊ शकतं. लक्षात आलं? पण जर समजा हा रेझिस्टन्स घेतला जाणार असेल म्हणजे वर 276 रुपये आणि खाली बघायला गेलं तर 267 रुपये, तर हा जर रेझिस्टन्स घेतला जाणार असेल तर थोडंसं वर जाऊन इथून पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि अशा वेळेला आपल्याला खालच्या दिशेने एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे RBL bank. RBL बँकमध्ये तुम्ही अशा प्रकारे हे करून सपोर्ट रेझिस्टन्स लेवल काढून ठेवू शकता. त्यानंतर तिसरा स्टॉक आहे, त्याचं नाव आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स. भारत इलेक्ट्रॉनिक्स ही सरकारी कंपनी आहे. याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय बघा, ह्याच्यामध्ये असं दिसतंय की एक तेजी झाली होती, त्यानंतर एक मोठं सेलिंग आलं, पुन्हा आपण तेजी करत करत सेलिंग जिथून आलं त्या लेवलपर्यंत पोहोचलोय आणि तिथे आपल्याला काय दिसतंय, तिथे आपल्याला एक बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेला दिसतोय. जर उद्या हा लो आहे 303 रुपयाचा, 303 रुपयाच्या खाली ह्या स्टॉकमध्ये जर किंमत टिकत असेल तर काय होऊ शकतं, हा बेरिश एनगल्फिंग पॅटर्न ऍक्टिव्हेट होऊ शकतो आणि सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि अगदी 280 रुपयापर्यंत आपल्याला हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. मात्र असं झालं नाही, समजा काय झालं, गॅप अप ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं आणि पुन्हा वर जायला लागलं, तर जोपर्यंत 323 रुपयाचा हा हाय जो आहे हा ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत आपल्याला वर आणखीन मोठी मुवमेंट अपेक्षा करता येणार नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडं आता काय झालंय की कोणत्या दिशेनं खालच्या बाजूला 303 तोडतो का वरच्या बाजूला 323 तोडतो हे बघणं आपल्याला आता इंटरेस्टिंग झालेलं आहे. स्टॉकचं नाव आहे BEL अर्थात भारत इलेक्ट्रॉनिक्स. आपण आता शेवटचा स्टॉक बघणार आहे, ह्या स्टॉकचं नाव आहे व्होल्टास. व्होल्टास या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला लक्षात येईल की टॉपला लेवल आता लोड होतील, झाल्यात लोड. तर इथे आपल्याला लक्षात येईल की टॉपला रेझिस्टन्स जिथे होता, पूर्वी ज्या ठिकाणून एक मोठं सेलिंग आलं होतं तिथे आता ब्रेकआउट काल दिला होता. मात्र आज जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय दिसतंय, आज तुम्हाला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. ज्या पद्धतीनं हा बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय, जर समजा उद्या हा लो ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, एक मोठं सेलिंग येऊ शकतं. कारण आपण इथे बघितलं होतं, इथे रेझिस्टन्स घेतल्यानंतर एक मोठं सेलिंग आलं होतं. तसं इथे पुन्हा रेझिस्टन्स जर घेतला गेला तर मग आणखीन एकदा मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे व्होल्टास लिमिटेड. तर हे झालं आपल्याला इंडेक्स बरोबरच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? हे अनालिसिस जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. काही सूचना असतील, काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.